हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघतोय प्रॉन्स बिर्याणी. तांदूळ मी इथं अर्ध्या तासासाठी धुवून ठेवलेले आहेत. बिर्याणी राईस वापरला आहे आणि प्रॉन्स साफ करून स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता इथे कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी खडे मसाले टाकलेत, 2 मिरी, 2 लवंगा, 2 ते 3 आणि तमालपत्र. माझ्याकडे एवढेच होते मसाले, तेच इथं मी वापरलेले आहेत. आता इथं कांदा आपल्याला उभा कट करून घ्यायचा आहे आणि तो इथं मी वापरलेला आहे. आता तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. कांदा भाजायला थोडासा वेळ लागेल, त्यामुळे काय करायचं, थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे तो पटकन भाजला जातो. कांदा भाजून झाला की टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मी लसूण ठेचून टाकलेलं आहे, एक मिरची टाकलेली आहे मी फोडणीमध्ये. नंतर मी थोडंसं तिखट टाकणार आहे, त्यामुळे मी एक मिरची टाकली. आता इथं वेळ येते ती आपल्याला इथं प्रॉन्स टाकून घ्यायची, कारण त्याला कसं थोडा वास असतो मच्छीला, त्यामुळे इथं तेलामध्ये जरा फ्राय करून घ्यायची, म्हणजे तो जो वास आहे ना मच्छीचा तो निघून जाईल. कोळंबी तेलामध्ये फ्राय झाली की आपल्याला मग याच्यामध्ये हळद, लाल तिखट, थोडासा धना पावडर, गरम मसाला, हे सगळे मसाले तुमच्याकडे जे असतील, तुम्ही इथं बिर्याणी मसालासुद्धा वापरू शकता. सगळे जे काही मसाले असतील ते इथं ॲड करायचे, मिक्स करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे एक वाफ काढून घ्यायचे. आणि यात काय करायचं आपल्याला, पाणी जे आहे ना ते थंड पाणी अजिबात ओतायचं नाही, गरम पाणी ओतायचं. त्यामुळे काय होईल, भात चांगला आणि सुटसुटीत मोकळा होईल, पटकन होईल. थंड पाणी ओतलं तर त्याला वेळ लागेल आणि भाताची चवसुद्धा बदलू शकते, त्यामुळे शक्यतो गरम पाण्याचाच इथं वापर करायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं मच्छीला किती पाणी सुटलेलं आहे, तेल आणि पाणी असं मिक्स झालेलं आहे. आता मी इथं तांदूळ ॲड केलेले आहेत, मिक्स करून घ्यायचं आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे आणि टेस्ट करून बघायचं आहे. आता इथे मी एका गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलेलं आहे बाजूच्या गॅसवर. आता इथे मी गरम पाणी ओतून घेणार आहे. तुम्हीसुद्धा गरम पाण्याचाच वापर करा. मीठ ॲड केल्याच्यानंतर पाणी टाकून घ्यायचं आहे, टेस्ट करून बघायचं आहे परफेक्ट आहे की नाही आहे. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकायची, मी नव्हती टाकली, मी नंतर टाकली होती. आणि झाकण ठेवून आपल्याला कुकरची एक शिट्टी करून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला शिट्टी व्हायची वाट बघायची आणि शिट्टी व्हायच्या अगोदर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. म्हणजेच काय तर आपल्याला थोडक्यात एक शिट्टीच करायची आहे आणि दुसरी व्हायच्या अगोदर गॅस बंद करून घ्यायचा आहे. भात हा पटकन शिजला जातो, बिर्याणी राईस साधी सिंपल अगदी 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे. आता माझं हे झालेलं आहे मीठ वगैरे टाकून. मी पुन्हा थोडंसं टेस्ट करून बघितलं मिस्टरांनी, तर त्याच्यामध्ये मीठ लागत होतं, त्यामुळे थोडंसं मीठ पुन्हा ॲड केलेलं आहे. आणि आता मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे, मला कमी वाटत होतं त्यामुळे, कारण हे बिर्याणी राईस शिजल्यानंतर थोडा फुगून येतो, तो लांब होतो आणि थोडंसं पाण्याचं प्रमाण जर कमी राहिलं तर ते कच्चं राहू शकतं, त्यामुळे मी पाणी इथं टाकून घेतलेलं आहे. आता कुकरला मी झाकण लावून घेणार आहे आणि तर 2 शिट्ट्या झाल्याच्या नंतर आपण बघूया की आपला भात कसा झाला आहे. झटपट होणारी अशी पटकन होते अशी ही रेसिपी आहे.
कधी कधी काय होतं, कंटाळा येतो, खिचडी खाऊनसुद्धा कंटाळा येतो, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आपल्या चॅनलवरती चिकन बिर्याणीसुद्धा आहे आणि एग बिर्याणीसुद्धा आहे. नक्की या पद्धतीने ट्राय करा. किंवा चिकनच्या रेसिपीजसुद्धा आहेत, फिशच्या रेसिपीज आहेत, अशा बऱ्याच रेसिपीज नॉनव्हेजच्या आहेत. नक्की बघितल्या नसतील तर नक्की जाऊन बघा. आता इथे बघू शकता तुम्ही, माझा कुकर होत आलेला आहे. कुकर झाल्याच्या नंतर मी हे झाकण उघडून मी तुम्हाला दाखवणारच आहे कशी झाली आहे. पण तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण बघूया की आपला भात कसा झाला आहे तो. आता मी कुकरचं झाकण खोललेलं आहे, तुम्ही बघू शकता भात अगदी परफेक्ट झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी?